जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash Wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर आजचा व्हिडिओ आपण एडिट केलेला आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण ek phool वाहतो तुला एक marathisong आहे. हे सॉन्ग इंस्टाग्रामला जास्त व्हायरल होत आहे, त्यामुळे मित्रांनो आज आपण या व्हायरल सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणताही प्रकारचा पासवर्ड लागलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युर पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती किंवा पाहायला मिळत असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तुम्ही फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे महार बनवून व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक करण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजची व्हिडिओ फ्री जर तुम्हाला असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली नावावरतीच किंवा पाहायला मिळत असेल. प्री व्हिडिओ कसा झाला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्री व्हिडिओ पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नजरेचा जी हा खेळ गवता हवा ग. तू.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क फोल्डिंग दिलेले आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ओपन करायचे आहे. तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला मी काय फोटो दिलेले आहे, तुम्ही स्वतःचे फोटो इथे ॲड करू शकता. तर अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर वरती इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचं आहे. फुल स्क्रीनमध्ये फोटो नसेल तर वरती तीन डॉलरवर क्लिक करून फिल कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचं आहे. फोटो अशा प्रकारे वरती जात असेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे थोडं खालच्या साईडला ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर या तीरवर क्लिक करून थोडे बॅक घ्यायचे, या ऑप्शन करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, तीरवर या तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे हे दोन फोटो आपण फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहे. ते इथे आपल्याला हे मोठ्या साईजची इथे जागा पाहायला मिळत आहे, इथे सुद्धा आपल्याला फोटो ॲड करायचा आहे. तर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉलर फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून मित्रांनो समोरचा भाग कट करायचा आहे. तर मित्रांनो हा मोठा फोटो आपण इथे ॲड केलेला आहे, तर इथे आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आहे. इथं बघा इथे यायचे, परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉलर फिल कॉम्पिटिशनवर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे इथे दोन फोटो ॲड केलेले आहेत. ते मित्रांनो इथे समोर एक फोटो ॲड करायचा आहे, परत इथे मोठ्या साईजचं इथे जागा पाहायला मिळत आहे, इथे दोन फोटो ॲड करायचे आहे, परत इथे एक फोटो ॲड करायचा आहे, इथे दोन फोटो ॲड करायचे आहे. इथे तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. इथपर्यंत आपल्याला इथे दोन दोन फोटो ॲड करता जायचे. फक्त लहान साईजची इथे तुम्हाला जागा पाहायला मिळत आहे, म्हणजे लहान तिथे बीटच्या मध्यभागी तिथे एक फोटो ॲड करायचा, फक्त मोठ्या ठिकाणी आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आणि बाकीच्या ठिकाणी आपल्याला सर्व जे शेवटपर्यंत आहे फुल स्क्रीनमध्ये सर्व फोटो ॲड करत जायचे आहे. त्यानंतर शेवट तुम्हाला इथे हे पाहायला मिळत आहे मोठी जागा, इथे सुद्धा आपल्याला दोन फोटो ॲड करायचे आहे. ते मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करून घेतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व जे फोटो ॲड करून घेतलेले आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला ते स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, इथून चौकोनी शेप घ्यायचं आहे, वरती तीन डॉट करून टेस्ट टू कॉपी एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडो क्लिक करायचं आहे, स्ट्रोक ॲडॅप्टर क्लिक करून याचा जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला आठपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, इथे या तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपले जो ब्लॅक कलर आहे ते आपल्या वरच्या साईडला घ्यायचं आहे आणि व्हाईट कलर आपल्या खालच्या साईडला घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे घेतल्यानंतर मित्रांनो व्हाईट कलर आपल्याला थोडं खाली घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, इथून पिवळा कलर द्यायचा आहे किंवा कोणताही तुम्ही कलर द्यायचा किंवा मी ते ऑरेंज दिलेला आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक करायचे आहे आणि या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून हा पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचा. तर अशा प्रकारे पाय मिळून जाईल. तर मित्रांनो थोडं आपलं वरती घ्यायचं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित इथे शॅडो इथे पाय मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो पूर्ण व्हिडिओच्या आपल्या इथे शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओवरती लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला फुल म्हणून अशा प्रकारे एक पेन दिलेली आहे ती घ्यायची आहे. मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे इथे आपल्याला ते ॲड करून घ्यायचे आहे. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅग घेऊन ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि इथे मित्रांनो मोर ट्रान्सफरवर क्लिक करायचे आहे आणि इथे आपल्याला प्लस साईज ऑप्शन पाहायला मिळेल पाच नंबरला, त्यावर क्लिक करायचे आणि सेंटर स्टेरिंगवर क्लिक करून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे हलताना पाहायला मिळून जाईल. परत मित्रांनो आपल्याला ते स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केलेला असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार केलेला आहे, ते मी ते लगेच ॲड करून घेतो. तर बघा अशा प्रकारे इथे प्लसवर क्लिक करून मी ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर मग ट्रान्सफर क्लिक अशा प्रकारे कोणत्याही ठिकाणी आपल्याला ॲड करायचं आहे, याची साईज तुम्ही थोडी कमी करू शकता आणि अशा प्रकारे ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी जायचे आहे, थोडी बॅग घेऊन ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे. त्यासाठी आपल्याला इथे बॅग घ्यायचे आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केला तर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे तुम्हाला सहा फोटोला इफेक्ट दिलेले आहे पाहायला मिळून जात आहे. मित्रांनो मी जशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करायला सांगतो तशा प्रकारे व्यवस्थित ॲड करून घ्या. जर तुम्ही व्यवस्थित ॲड केलं नाही तर आपली एडिटिंग व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला जो पहिला फोटो आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक करून कॉपीवर क्लिक करायचं आहे आणि ते बॅक यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. तर पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला शेवट यायचे, शेवट आल्यानंतर शेवटून तुम्हाला हा दोन नंबरचा फोटो पाहायला मिळत आहे तर यावर क्लिक करून आपल्याला हा इफेक्ट याला पेस्ट करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आपल्याला इथे परत इथे बॅक घेऊन जायचे आणि आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इफेक्टवर क्लिक करून आपल्याला हा जो कॉपी इफेक्ट आहे ते करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरचा जो फोटो पाहायला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर याच्यासमोर तुम्हाला हे दोन फोटो आपण ॲड करायला सांगितले होते, एकाखाली एक, ते आपल्याला सोडून द्यायचे आणि त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे जो लहान साईजचा फोटो पाहायला मिळत आहे त्याला. तर मित्रांनो हा इफेक्ट आपल्याला डबल बिटमार्कपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा इथे डबल बिटमार्क आहे वीस पॉईंट पाच सेकंदापर्यंत आहे, तिथपर्यंत आपले जे लहान साईजचे फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी त्यावर क्लिक केल्यानंतर आपण हा जो इफेक्ट आहे ते कॉपी करून घेतलेला आहे. त्यानंतर परत बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर हे जे दोन साईज म्हणजे दोन फोटो आपण ॲड केलेले आहे त्याच्या वरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा बघ अशा प्रकारे. त्यानंतर समोर यायचे, समोरसुद्धा आपल्याला याच्या वरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला डबल बिटमार्कपर्यंत हे जे दोन दोन फोटो साईजचे दोन दोन फोटो आपण ॲड केलेले आहे त्याच्या वरच्या साईजच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे डबल बिटमार्कपर्यंत. त्यानंतर बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. तर बघा मी कॉपी करून घेतलेला आहे. कॉपी केल्यानंतर बॅग यायचे आहे, परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर आपण हे दोन फोटो ॲड केले आहेत त्याच्या खालच्या साईजच्या फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा हा खालच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकार इंटरफेस पाहायला मिळून जाईल. तर इथून समोर मित्रांनो जे जे खालचे फोटो त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि शेवट मित्रांनो तुम्हाला खालचा जो फोटो पाहायला मिळत आहे खालच्या साईजचा त्यालासुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर इथे बॅग यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर पाच नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅग यायचे आणि परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोलमध्ये गेल्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला परत एक बिटमार्क पोल प्रोजेक्ट पाहायला मिळते बा बिटमार्क वीस पॉईंट पाच सेकंदापर्यंत. त्या त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत त्याच्या समोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला इथे ह्या तीन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी पेस्ट केलेला आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे कॉपी केलेला आहे. कॉपी केल्यानंतर बॅग यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्क पोलमध्ये जायचे. बिटमार्क पोलमध्ये गेले शेवटी जायचे पूर्ण. शेवटी गेल्यानंतर हा मोठा साईजचा फोटो पाहायला आहे वरचा, त्यावर क्लिक करायचे, इफेक्ट ओपन तीन डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे सर्व इफेक्ट आपण इथे पेस्ट केलेला आहे. आपले इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. तर पूर्णपणे तयार झाल्यानंतर मित्रांनो वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करायचे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर तुला कोणता टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर फर्स्ट टाईम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आपण आता भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.